नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता फायनली अर्जुनला आणि चैतन्याला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. दोन्ही केस आता महिपतचेच आहे. तो तो महिपतनेच दोघांनाही मारलेला आहे. यात महिपतचा खूप मोठा वाटा आहे आणि कोर्टात सगळेच आलेले असतात. इकडे दामिनी वकील आणि महिपत, साक्षी शिकरेसुद्धा आलेले असतात. अर्जुन म्हणतो, आज तुम्ही इकडे कशा काय, तुमचं काय आहे इथे? मग तुमचा काही संबंध आहे का केसशी? तुमचा तर काही संबंध नाही आहे, हा केस वेगळा आहे, तो केस वेगळा आहे. त्यावर ती दामिनी म्हणत असते की संबंध कसा काही नाही, माझा जो क्लायंट आहे त्याच्यावर हा दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे, तर मग केसशी संबंध येणार ना. मग आता दामिनी म्हणते, तू मला अडवणार आहेस का अर्जुन? मग अर्जुन म्हणतो, नाही अर्थात नाही, मी का अडवू, welcome असं म्हणतो. मग इथे दामिनी मिस शिकरे चला तसं म्हणून ते तिघेही आत जातात. हे तिघे बोलत असतात, रविराज, अर्जुन आणि चैतन्य. मग तितक्यात प्रिया आणि सायलीसुद्धा आत येतात. प्रियाला बघून रविराज जरा चक्क होतात, ही कशी काय आली आहे इकडे? आता प्रियालासुद्धा खूप भीती वाटत असते, आता मला जे भीती वाटत होतं ते खरे होईल की काय, ह्या सगळ्यांनी एक सगळ्यांनी एकत्र आहेत की काय? त्या रविराजला आता काहीतरी केलं पाहिजे. हां, किल्लेदारला किल्लेदार आता खूप पुढं पुढं चाललेला आहे, आता किल्लेदारला काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे असं प्रिया म्हणत असते. मग तितक्याच अर्जुन म्हणतो की आज काय सरप्राईजवर सरप्राईज मिळत आहेत की तुम्ही दोघं चक्क एकदम आला आहात. मग सायली म्हणते, हो तिला ना माझ्याशी थोडं गप्पा मारायचं होतं म्हणून म्हटलं जाऊया चल, म्हणून आम्ही दोघेही आलेलो आहोत. मग इकडं अर्जुन त्या प्रियाला छान टॉन्ट मारत असतो. मग त्यावर ती प्रिया म्हणते, हो हो हो. मग त्यावरती म्हणते, बाबा तुम्ही कशा काय इकडे आला आहात, तुमचा काही संबंध नाही आहे ना केसशी? मग त्यावर रविराज म्हणतो, अगं मी अर्जुनला सपोर्ट करायला आलेलो आहे. मग त्यावर रविराज त्या स प्रियाला ओढून घेऊन जात असतात, तू चल चल आपण आत जाऊया. मग तितक्यात चैतन्य म्हणत असतो की मी त्यांना फोन करतो आणि रिपोर्ट कुठंपर्यंत आले विचारतो. मग अर्जुन म्हणतो की हां विचार विचार. त्या तोपर्यंत प्रिया म्हणत असते, कसले रिपोर्ट? मग रविराज काही प्रियाला तिथे थांबू देत नाहीत आणि तिथून घेऊन जातात. इकडे सगळेजण कोर्टात असतात. मग अर्जुनने पुरावा सिद्ध करतो. आज आज तितके दिवस तो जे काही मेलेला माणूस म्हणून मेसेजेस कॉल करत होता तो हा पिंट्या आहे, तर महिपतचाच माणूस आहे आणि हा पिंट्या एस एस कन्स्ट्रक्शनमध्ये लपलेला होता इतके दिवस. आता महिपतला अशी सुनावणी जज देतात की पूर्णपणे चौकशी होऊन त्या दोन्ही केसचे सगळ्या प्रश्नाची उत्तर हा महिपत द्यावा असा. आता महिपतची चांगली बँड वाजलेली असते. इकडं सायली मात्र खूप खुश असते. असेच नवीन नवीन अपडेट्स येत राहतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.